अंबरनाथमध्ये युवा सेनेचा युवा रंग महोत्सव पार पडला. या महोत्सवात डीजेच्या तालावर तरुणाईनं ठेका धरत धुळवड साजरी केली. माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, युवा सेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक आणि माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनीही यावेळी तरुणाईसोबत ठेका धरला. अंबरनाथ पूर्वेच्या साई सेक्शनमधील अटल उद्यानात हा युवा रंग महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी डीजे बिन्नी आणि डीजे सिम यांनी एकापेक्षा एक गाणी वाजवत उपस्थितांना ठेका धरायला भाग पाडलं. या कार्यक्रमाला तरुणाईने प्रचंड मोठा प्रतिसाद देत गर्दी केली होती. रेन डान्स, फूड स्टॉल्स यांचीही व्यवस्था यावेळी करण्यात आली होती. यावेळी युवा रंग महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल निखिल वाळेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. पाहुयात काय म्हणाले निखिल वाळेकर.
महोत्सव दोन हजार पंचवीस हे आम्ही आयोजन इथे अंबरनाथच्या पूर्व भागामध्ये अटल उद्यान येथे केलेलं आहे. मागच्या वर्षी देखील आम्ही हे आयोजन केलेलं होतं आणि अंबरनाथकरांनी, सर्व युवकांनी अंबरनाथच्या त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला होता आणि पहिल्या वर्षीच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आता आम्ही इथे यंदाचं दुसऱ्या वर्षीचं आयोजन इथे केलेलं आहे. डीजे बिन्नी आणि डीजे सिमरता यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण तरुणाईला नाचवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. यामध्ये नैसर्गिक रंग असतील, लहान मुलांसाठी खेळ असतील, रेन डान्स असेल, फूड काउंटर्स असेल आणि बऱ्याच गोष्टी आहेत. आणि आपण बघत असाल, तरुणाई याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देते आणि मागच्या वर्षीचं आयोजन, यंदाचं आयोजन आम्ही ठेवल्यानंतर अनेक लोकांनी हा कार्यक्रम आमचा कॉपी केला आणि बदलापूरमध्ये देखील ठेवलेला आहे. त्याच्यासाठी ठेवला, आमच्याच लोकांनी ठेवला आहे. सगळ्यांना शुभेच्छा.